मित्रांनो, पूर्वी म्हणजे बऱ्याच वर्षापूर्वी आपल्याकडे लोक दात कसे घासत होते? राख घ्यायचे, राख, राखुंडी, तंबाखू जाळून त्याची राख करायची, ती राखुंडी, चुलीमध्ये पेटलेल्या त्याच्यामध्ये असते ती राखुंडी आणि कडुलिंबाच्या काड्या वगैरे असे घेऊन दात घासत होते आणि स्वच्छता ठेवत होते. तर ह्याच आधारीत एक तुमच्यासाठी एक व्हिडिओ आणलेला आहे, बघा कसा वाटतो. तर त्यानंतर 19व्या शतकामध्ये, शतकाच्या सुरुवातीस म्हणा किंवा पुढे पुढे म्हणा, कोलगेट घराघरात पोहोचली. त्याच्यानंतर तर त्याची आवड कशी निर्माण झाली आणि ती घरात पोचलीच कशी, हे आपण पाहूया. चला तर हा व्हिडिओ, या व्हिडिओचं नाव आहे कोलगेट घराघरात पोहोचली तरी कशी. बघूया काय ते. तर मित्रांनो, त्यावेळेला दात घासण्याचे काम लोकांना फुकटात होत होते. मग ही कोलगेट विकत घेणार कोण? तर हे जे कंपनीवाले होते ते काय करत होते, शाळेत जाऊन कोलगेटचे प्रतिनिधी दाताचं आरोग्य या विषयावर मुलांना प्रबोधन करायचे. दातामध्ये कॅव्हिटी होतात, त्यात अन्न अडकते, ते सडतं, दात सडतात, दात किडतात, याची मुलांना भीती घालायची. <laughs> मग कोलगेट आणावीच लागायची पालकांना. पण गरीब मुलांना कुठून परवडणार कोलगेट? पुढे बघूया मित्रांनो, कोलगेट हा टूथपेस्टचा ब्रँड अमेरिकेत 19व्या शतकात लॉन्च झाला. कोलगेट हा टूथपेस्टचा ब्रँड अमेरिकेत 19व्या शतकात लॉन्च झाला होता. तो भारतात आला तेव्हा त्याला इथे कोणीच ग्राहक मिळण्यासारखी स्थिती नव्हती. इथले लोक राखुंडी, मशेरी लावायचे किंवा कडुलिंबाच्या काडीने दात घासायचे. जवळपास फुकटात काम होत असताना पैसे देऊन टूथपेस्ट का बरं घ्यावी?
टूथब्रश घ्या, ही पेस्ट त्यावर लावून दात घासा. हे सगळे व्याप कोण करणार आणि का करणार? टूथपेस्ट म्हणजे श्रीमंत चोचले असंच सर्वांना वाटत होतं. टूथपेस्ट म्हणजे श्रीमंत लोकांचे चोचले असं सर्वांना वाटत होतं. कोलगेटने ही कोंडी फोडण्यासाठी, कोलगेटवाल्यांनी ही कोंडी फोडण्यासाठी काय केलं? त्यांनी शाळांना हाताशी धरलं. त्यांनी शाळांना हाताशी धरले, छोट्या छोट्या पेस्ट तयार केल्या, छोटे ब्रश तयार केले आणि कोलगेटचे प्रतिनिधी शाळेत जाऊन ते दातांचं आरोग्य या विषयावर मुलांचं प्रबोधन करायचे. <laughs> दातामध्ये कॅव्हिटी होतात, त्यात अन्न अडकतं, ते सडतं, दात सडतात, किडतात, याची मुलांना भीती घालायची. यावर उपाय काय? कोलगेट. पण गरीब मुलांना कुठून परवडणार कोलगेट? मग प्रत्येक मुलाला एक छोटी पेस्ट आणि एक ब्रश दिलं जायचं. घरात काहीतरी वेगळी वस्तू आली आहे, आपण एकटेच मस्त ब्रश करून पांढरा फेस काढतो आहोत, याचा आनंद वेगळाच. पेस्ट संपली की आनंद संपला. काकुंडी वापरणाऱ्या पालकवर्गालाही कोलगेटची सवय लावण्यासाठी कोलगेटने टूथ पावडर ही तयार केली आणि बाजारात आणली. आणि अशा प्रकारे मित्रांनो, प्रत्येक घराघरात कोलगेट पोचले. आणि मग काय, प्रत्येकाला कोलगेट हवेच हवे, लहान मूल असो की मोठी माणसे, आता सर्व काही कोलगेट आणि ब्रशने दात घासतात आणि स्वच्छ करतात. ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.